जिच्या पावलांनी डॉक्टर पतंगराव कदम शिक्षण महर्षी म्हणून घडले, जिच्यामुळे पतंगरावांनी आपल्या सगळ्या संस्थांना भारती हे नाव दिलं, अशा भारतीताई लाड यांचं काल म्हणजेच अठ्ठावीस एप्रिलला अल्पशा आजारानं निधन झालं. काँग्रेसचे दिवंगत नेते आणि माजी वनमंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्या त्या ज्येष्ठ कन्या होत्या. वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी भारती महेंद्र लाड यांनी अखेरचा श्वास घेतलाय. म्हणजे चौदा एप्रिलच्या त्या दिवशी भारतीताईंना चक्कर आल्याचं निमित्त झालं. त्यानंतर तातडीने त्यांना सांगली येथल्या भारती हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिथे त्यांच्यावर उपचार करताना तिथल्या डॉक्टरांनी भारतीताईंना लागलीच पुण्याला घेऊन जा असं सांगितलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मग त्यांना सांगलीतून हेलिकॉप्टरने पुण्याच्या भारती हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तेव्हा त्यांची किडनी निकामी झाल्याचं सुरुवातीला सांगण्यात आलं. त्यामुळे डॉक्टरांनी चांगल्यातले चांगले उपचार त्यांच्यावर सुरू ठेवले. मंडळी, आज जर बघायला गेलं तर त्यांच्या नावाने सुरू असलेलं भारती संकुल डौलाने विद्यादानाचं काम करत आहे. पुण्यात तर या भारती विद्यापीठ आणि हॉस्पिटलचं खूप मोठं नाव आहे. याच निमित्त भारतीताईंच्या आजवरच्या कारकिर्दीवर आणि स्वर्गीय पतंगरावांनी त्यांच्या लेकीच्या नावाने सगळं साम्राज्य कसं उभं केलं यावर आपण एक नजर टाकूयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, bharti lad यांच्या प्रयत्नातून भारती शुगर असेल किंवा डॉक्टर पतंगराव कदम विद्यासंकुल अशा अनेक संस्थांचं जाळं उभं राहिलं आहे. भारतीताई या पतंगराव कदमांच्या ज्येष्ठ कन्या. एका मुलीच्या येण्यानं बापाला जो आनंद होतो तसाच आनंद ताईंच्या येण्यानं पतंगराव कदम यांनाही झाला. मग त्यांनी तिथून पुढे त्यांच्याच नावे सर्व संस्थांचं जाळं उभं. ताईंनी पूर्ण जवळून पतंगराव कदम यांचा तो सगळा काळ बघितलाय, ज्या काळात चढ उतार होते, बरे वाईट दिवस होते. थोडक्यात डॉक्टर पतंगराव कदम यांचा संघर्षाचा काळ भारतीताईंनी अतिशय जवळून पाहिला होता. त्यामुळे त्यांनाही वडील करत असलेल्या कामाची गोडी लागली आणि त्यांनीही हळूहळू या कामात आपलं मन रमवायला सुरुवात केली. आज भारतीताई आपल्यात नाहीयेत, पण त्यांच्या नावाने सुरू असणाऱ्या अनेक संस्था, यात मग भारती विद्यापीठ असेल किंवा मग इतरही अनेक शाळा, हॉस्पिटल्स, बँका यांच्या माध्यमातून त्या कायम सगळ्यांच्या स्मरणात राहतील एवढं नक्की. आज त्यांच्या जाण्यामुळे सांगलीसह अनेक जिल्ह्यातील भारती परिवार शोकसागरात आहे. मंडळी, भारती विद्यापीठ आणि पुणे यांचं एक वेगळंच नातं आहे. पतंगराव कदम हे राजकारणात येताना त्यांची मुलगी bharti lad यांनी त्यांना भरपूर मदत केली. मुळात पतंगराव कदमांचे राजकारण त्यांनी जवळून पाहिलेले. त्यांचे कष्ट असतील किंवा एकूणच समाजकारण, शैक्षणिक क्षेत्रातलं योगदान किंवा राजकारण हे bharti lad यांनी पाहिलं होतं. यामुळे पतंगरावांनी आपल्या पहिल्या विद्यापीठाला भारती यांचं नाव दिलं. पतंगराव कदम यांनी वयाच्या चोवीसाव्या वर्षी भारती विद्यापीठ लोकांसमोर आणलं. शिवाय संयुक्त महाराष्ट्राची चळवळ डॉक्टर कदम यांनी लहान वयात अनुभवली होती. त्यांच्यावर शालेय जीवनातच यशवंतराव चव्हाण, यशवंतराव मोहिते व वसंतदादा पाटील या नेतृत्वाचा प्रभाव पडला होता. अशा घरातच भारतीताईंचा जन्म झाला होता. घरी गरिबी, राजकीय वारसा नाही, मात्र शिक्षण घेण्याची जिद्द यामुळे तेव्हा पतंगराव कदम हे पाच किलोमीटर पायी शाळेत चालत जायचे. डॉक्टर कदम हे त्यांच्या गावातील पहिलेच व्यक्ती होते ज्यांनी दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली. दहावी नंतर त्यांनी पुढचं शिक्षण कमवा आणि शिका या कर्मवीरांच्या योजनेअंतर्गत सातारा येथे घेतलं व पुढे ते शिक्षणाला पुण्याला आले. पुण्यात शिक्षण पूर्ण करून त्यांनी ऐन तिशीत भारती विद्यापीठ स्थापन केलं. ते सांगायचे, पुण्यातील सदाशिव पेठेत एका छोट्या जागेत पहिल्यांदा भारती विद्यापीठचं ऑफिस होतं. या संपूर्ण काळात हा प्रवास कष्टाचा होता. पुढे त्यांची मुलगी भारती यांच्या नावावरून त्यांनी सगळीकडे त्याचं नामकरण भारती असं केलं. यातच भारती हॉस्पिटल, भारती सहकारी बँक या नावाने विविध संस्थेचा पसारा पुढे वाढत गेला. हा पसारा इतका वाढला की महाराष्ट्रासह बाहेरील राज्यात आणि परदेशातही भारती विद्यापीठ हे नाव पोहोचलं.
पतंगराव कदम काँग्रेस पक्षाचे आमदार आणि पुढे वनमंत्रीही झाले. पतंगरावांचा हा प्रवास bharti lad यांनी जवळून पाहिला असल्यानं त्यांनाही त्याप्रती काळजी तसेच आदर होता. आज भारती विद्यापीठ हे नाव अनेकांना माहीत आहे, मात्र भारती हे नाव कुणामुळे होतं हे फार कमी जणांना ठाऊक होतं. आज याच भारती विद्यापीठाचा मोठा वटवृक्ष झाला आहे, मात्र या वटवृक्षाची सावली आज कित्येकांना सोडून गेलेली आहे, असं भारती परिवार तसेच कदम आणि लाड कुटुंबियांचं म्हणणं आहे. माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या त्या बहीण होत्या. गेले काही दिवस त्या मोठ्या आजाराने त्रस्त होत्या. यासाठी त्यांच्यावर भरपूर उपचार करण्यात आले, मात्र अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. भारतीताई या कायम विविध ठिकाणी महिलांसाठीच्या कार्यक्रमाचं आयोजन करायच्या. सामाजिक कार्यातही त्या नेहमी अग्रेसर होत्या. असं म्हणतात की त्या प्रसिद्धीपासून कायम चार हात लांब राहायच्या. फार बाहेर पडणं, माध्यमांसमोर येणं अशातलं काहीच त्या करत नव्हत्या. यामुळे अनेकदा त्यांनी केलेली कामं ही लोकांसमोर आलीच नाहीत. दिवंगत नेते आणि मंत्री पतंगराव कदम यांना त्यांची चांगली साथ लाभली. पतंगराव कदम त्या काळात ज्या पद्धतीने लोकांना भेटत बोलत ते पाहून bharti lad यांनीही ग्राउंड लेव्हलला काम करताना ती सिस्टीम अंमलात आणली होती. पुढे एकोणीसशे त्र्याण्णवला पलूसमधील कुंडळ इथल्या सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक असलेले महेंद्र लाड यांच्याशी त्यांचा विवाह झाला. जवळच्या पाहुण्यातच लग्न झाल्यानं त्या तिथेही लगेच रुळल्या. महेंद्र लाड यांच्यावर जिल्हा बँकेचे संचालक आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्षपद अशी जबाबदारी आल्याने गावगाडा आणि महिला सबलीकरणासाठी त्या प्रयत्नशील राहिल्या. त्यांनी कायमच महिलांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आणि त्यांना हक्काचे व्यासपीठ उभे करून देण्यासाठी मोठे प्रयत्न केले. महिलांच्या अडीअडचणी सोडवण्यात त्या नेहमी अग्रेसर राहिल्यात. आज भारतीताई आणि महेंद्र लाड यांना ऋषिकेश आणि रोहन ही दोन मुले आहेत. ऋषिकेश उद्योग व्यवसाय बघतात, तर रोहन राजकारण आणि समाजकारणात वडिलांना हातभार लावतात. त्यामुळे सासर आणि माहेर असं दोन्हीकडचं शिक्षण आणि राजकारणाचा वसा घेतलेली माणसं असल्यामुळे त्याही यापासून लांब राहिल्या नाहीयेत. काल ज्यावेळी त्यांच्या निधनाचं वृत्त समजलं, सगळेच हळहळले. त्यांचे भाऊ आणि काँग्रेस नेते आमदार विश्वजित कदम यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत bharti lad यांना श्रद्धांजली वाहिली आहे. विश्वजित कदम यांनी असं म्हटलंय की माझी मोठी बहीण आदरणीय भारतीताई महेंद्र लाड यांचं निधन झाल्याचं वृत्त अतिशय दुःखद आणि वेदनादायी आहे. आजवरच्या वाटचालीत त्यांचं पाठबळ, प्रेम आणि स्नेह नेहमीच ऊर्जादायी राहिले. त्यांच्या निधनाने कदम आणि लाड परिवाराची कधीच न भरून येणारी हानी झालेली आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आदरणीय भारतीताईंना भावपूर्ण श्रद्धांजली. विद्येचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्याच्या आणि पुणेकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा म्हणून ज्या भारती विद्यापीठाची ओळख आहे त्याच्या नावामागची आणि ज्यांच्यामुळे नाव पडलं त्या भारतीताईंची गोष्ट मंडळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून निश्चित सांगा. सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.